हे हाय मैत्रिणीनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मग, आज मी एक चॅलेंज घेतलेला आहे आणि तो व्हिडिओ बनवायला मला जवळपास महिना लागणार आहे किंवा 1.5 महिना लागणार आहे हा व्हिडिओ कंप्लीट व्हायला, जो तुम्ही बघणार आहे. कारण हा जेन्युन रिव्ह्यूचा व्हिडिओ असणार आहे जो मी चॅलेंज घेतलेला आहे हेअर स्पाविषयी. तर हे माझे केस आहेत, म्हणजे आता केस धुतले, परवा धुतले होते म्हणून थोडे ऑइल ग्रीस झाले, नाही तर माझे केस खूप फ्रिझी होऊन जातात, खूप ड्राय होतात. तर हे असे फ्रिझी आणि ड्राय हेअर आहेत आणि मला हे ड्राय हेअरचा फार कंटाळा आलेला आहे आता. तर मी विचार केला की घरच्या घरी आपण हेअर स्पा करावा, कारण बाहेर हेअर स्पा करायला गेले ना तर माझ्या लेंथला मला 1200 ते 1300 रुपये लागतात चांगला हेअर स्पा करायला. सो वन टाईम म्हणजे महिन्यातनं 2 वेळा तेवढे पैसे घालवणे मला फार वेस्टिंग वाटतं ते. तर म्हटलं चला घरी ट्राय करूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया. सो मला आता हेअर वॉश करायचं आहे आणि हे माझे हेअर आहेत. मी अजून एकदाही हेअर स्पा केलेला नाही आहे एवढ्या 2 वर्षात तरी. तर आता मी फर्स्ट टाईम जेव्हा हेअर स्पा करणार आहे, म्हणून मी तुम्हाला जेन्युन का म्हटली, कारण मी 3 ते 4 वेळा हेअर स्पा करणार आहे, म्हणजे 4 वेळा समजा, 4 वेळा हेअर स्पा करणार आहे आणि 4 वेळाच्या हेअर स्पामध्ये शेवटपर्यंत मला काय रिझल्ट मिळतो, पहिल्या ह्याच्यात काय रिझल्ट मिळतो ते सगळं शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर हे माझे पहिले फ्रिझी हेअर्स आहेत, जे तुम्ही मग नंतर त्याच्यात काय काय चेंजेस होतात किंवा किती मला त्याचा फरक पडतो, हेअरफॉल पण भरपूर होतोय मला. तर मी एक क्रीम मागवलेली आहे हेअर स्पाची, तर ती ही क्रीम आहे आणि हा कोणताही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे गाईज, फक्त मी याची लिंक देऊ शकते तुम्हाला. स्पा एसेन्स ही इनरिचिंग क्रीम आणि ही प्रोफेशनल सॅलन्समध्ये वापरली जाते ही क्रीम. मी हिचे भरपूर रिव्ह्यू बघितले आणि मग हिला मी ऑर्डर केलेली आहे. तर हिचा मी आज फर्स्ट यूज करणार आहे आणि फर्स्ट यूजमध्ये, सेकंड, थर्ड, फोर्थमध्ये किती फरक पडतो, माझे केस किती सॉफ्ट होतात हे मी एंडिंगला तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर मी व्हिडिओ बनवायला तर 1-1.5 महिना लावणार आहे, तुम्हाला बघायला हार्डली जेवढ्या मिनिटाचा व्हिडिओ बनवेल तेवढा लागतील, पण तुम्हाला एक परफेक्ट फ्रिझी हेअर्स आणि ड्राय हेअरसाठी सोल्युशन मिळेल या व्हिडिओतून. हा परफेक्ट जेन्युन व्हिडिओ असणार आहे. जो रिझल्ट येईल, जो असेल, जे काही असेल ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याचा रिझल्ट चांगला आला, वाईट आला, सगळं. तर चला मग मी आता आधी हेअर वॉश करते. हेअर स्पा करण्याआधी आपले हेअर एकदम क्लीन असणं खूप गरजेचं आहे. सो चलो हेअर वॉश करते हैं अभी.
तर इथे मी हेअर छान वॉश करून घेतलेले आहेत, कंडिशनिंग पण केलेलं आहे आणि हेअर खूप ड्राय करायचे नाही आपल्याला, फक्त टॉवेलने कोरडे करून घ्यायचे, नॉर्मल पाणी असलं पाहिजे हेअर्सला, म्हणजे ओले असले पाहिजे. तर ही क्रीम मी आता अनबॉक्स केली आहे, म्हणजे ओपन केली फर्स्ट टाईम. आणि 2 चमचे, जे पोहे खायचा चमचा असतो, 2 चमचे मी माझ्या लेंथसाठी घेतलेली आहे. मला पण एवढी आयडिया नाही, कारण मी फर्स्ट टाईम यूज करते, पण मी जेवढे व्हिडिओज पाहिले त्याच्यावरून मी तेवढा एक अंदाज लावू शकत होती. आणि आपल्याला रूट ते टिपपर्यंत जसं सॅलन्समध्ये ते लोकं क्रीम लावतात ना, अगदी त्या पद्धतीने दोघं हातांनी आपल्याला स्कॅल्पपासून ते अगदी केसाच्या एंड टोकापर्यंत आपल्याला लावायचं आणि छान हेड मसाज द्यायचा आहे 5-7 मिनटं. त्याच्यानंतर माझ्याकडे स्टीम देण्यासाठी मशीन नव्हती, म्हणून मी एकदम उकळत्या पाण्यातनं टॉवेल काढला आणि त्याची वाफ मी केसांना देणार आहे. वाफ दिली तर अगदी सॅलून टाईप आपल्याला त्याचा रिझल्ट मिळू शकतो. छान आता 10 ते 15 मिनटं मी गरम टॉवेल राहू दिला केसांवर, छान वाफ बसली. परत 5 मिनटं मी हेड मसाज केला आणि त्यानंतर आपला हेअर छान वॉश करून घेतले नॉर्मल पाण्याने. खूप थंड वातावरण होतं म्हणून मी थोडेसे ड्राय केले हेअर ड्रायरने, नाहीतर मी ड्रायर जास्त वापरत नाही. आणि हा माझा फर्स्ट रिझल्ट आहे आणि अजूनही मला एवढा खास रिझल्ट वाटला नाही, because of खूप हेअर फ्रीझी वाटत आहे मला. बघू आता पुढे काय होतं. सेकंड स्पा मी घेते, थोडंसं फास्ट फॉरवर्डमध्ये मी घेतले, कारण व्हिडिओ खूप लेंदी नको होता मला आणि म्हणजे तुम्हाला बघायला कंटाळा नको. सेकंड स्पा पण मी तसाच केला. फर्स्ट स्पामध्ये तुम्हाला एक सांगायचं विसरलं की आपल्याला सिरमसुद्धा लावायचा आहे हेअर वॉश केल्यानंतर. तर इथे second spa same as it is करते मी. क्रीम लावली, थोडी क्रीम मी वाढवली होती पहिल्यापेक्षा आणि तसंच हेड मसाज देऊन गरम टॉवेल मी गुंडाळून घेतला आणि त्याच्यानंतर नॉर्मल वॉटरने शॅम्पू न करता हेअर वॉश करून छान सिरम लावून घेतलं आणि नॅचरली मी हेअर ड्राय होऊ देते. मी जास्त करून हेअर ड्रायर वापरत नाही. आणि सेकंड टाईमचा तुम्ही रिझल्ट बघू शकता, अगदी 40% रिझल्ट मला वाटतोय आणि मी थोडीशी निराश झालेली ॲक्च्युली. थोडंसं थर्ड स्पा घेऊया. इथं थर्ड स्पामध्ये पण मी क्रीम जेवढी नेहमी घेते तेवढी घेतलेली, सेकंड टाईम जेवढी घेतली होती आणि छान रूटपासून ते टिपपर्यंत लावून. आणि माझ्याकडे स्टीमर होतं, माझ्या आधी लक्षात नाही, त्याला मी छान खाली बसून त्याच्यावर वाफ घेतली, चेहऱ्याला पण मस्त छान स्टीम दिली, वाफ घेऊन छान हेड मसाज केला आणि नंतर हेअर वॉश केले ॲज it is. खूप सुंदर आहे हेअर स्पाची प्रोसेस, आपल्याला खूप मजा येते करायला. हार्डली आपल्याला पाऊण तास 45 मिनटं लागतात ह्या सगळ्या गोष्टी करायला. हॅलो, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला जेन्युन रिव्ह्यू देईल आणि मी खरंच तुम्हाला पूर्ण जेन्युन रिव्ह्यू देणार आहे आणि त्या रिव्ह्यूच्या रिझल्ट ऐकण्याची वेळ आलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की 1 मंथ मला हा रिझल्ट किंवा हा व्हिडिओ बनवायला लागणार आहे, अगदी त्यासारखंच झालं आहे. 1 मंथच्या वर मला दिवस लागलेत हा व्हिडिओ पूर्ण करायला, म्हणजे जवळ 3-4 वेळा मी हेअर स्पा करून बघितला. त्याच्यापेक्षा जास्त वेळा मी नाही, वेळ नाही घेणार मी, कारण तेवढ्यात आपल्याला बराचसा रिझल्ट कळतो. आणि ह्या क्रीमचा एक मिनिट हा, तर ही जी क्रीम मी वापरत होती 4 ते 5 वेळा माझा ॲक्च्युली हेअर स्पा झाला आहे, पण त्याच्यातनं मी 1-2 वेळेस स्किप केलं शूट करायला, कारण घाई झालेली मला जायला. तर 1 मंथ आणि म्हणजे दर आठवड्याला, फक्त एक आठवडा मी मध्ये स्किप केला आणि एवढी क्रीम संपलेली आहे. म्हणजे याच्यात माझे जवळजवळ 20-25 हेअर स्पा आरामशीर होतील इतकी क्रीम आहे. आणि ह्या क्रीमचा रिझल्ट मी तुम्हाला देणार आहे. हेअर स्पाच्या भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीम्स मिळतात, पण मी ना ह्या स्पा एसेन्स वर्च क्रोकोफ म्हणून ही जी क्रीम आहे हिचे मी खूप रिव्ह्यू बघितले. लॉरियलचे पण मला छान वाटले, पण मला काय वाटलं ना, ब्रँडपेक्षा काहीतरी वेगळं पण आपण ट्राय करून बघावं. हे सॅलॉन स्पेशालिस्टची होती, सो मी ही घेतली. आणि तुम्हाला खरंच सांगते, माझे हेअर इतके ड्राय, इतके फ्रीझी होते ना, तर मला जवळपास पहिल्या वॉशमध्ये मला काही जास्त फरक नाही वाटला, अगदी नॉर्मल वाटला. परंतु 2 वॉश नंतर मग तिसऱ्या वॉशला मला चांगला रिझल्ट वाटला आणि पाचवा वॉश माझा झालाय. मी खरंच सांगते, मी 3-4च काहीतरी शूट केलेले आहेत. तर पाचव्या वॉश नंतर माझे हेअर्स 80% म्हणजे 80% छान असे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. हे बघा, ना काही ब्लो ड्राय केलेला आहे मी, ना मी ते हे नॅचरल सुकवलेले केस आहेत, नाही मी सेटिंग केलेली आहे. आणि तुम्ही माझा स्टार्टिंगचा व्हिडिओ आणि आताचे केस बघू शकता, एकदम स्मूथ आणि सॉफ्ट झालेत, 80% झालेत. अजून 5-6 वॉशने तर माझे हेअर खूप छान होऊन जातील अशी मला गॅरंटी आहे. आणि छान आहे रिझल्ट, म्हणजे इतका वाईट नाही. जिथं आपण हेअर स्पा करण्यासाठी parlour मध्ये 1,500-2,000 रुपये, माझ्या लेंथला मला 1,500-2,000 रुपये आरामशीर लागतात चांगला हेअर स्पा चांगल्या सॅलॉनमध्ये करायला. तर तोच मी घरी केला आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की हेअर स्पा सॅलॉनमध्ये करायचा बेनिफिट असा असतो, आपल्याला बॉडीला रिलॅक्सेशन मिळतं, हेड मसाज मिळतो, त्याच्याने ब्लड सर्क्युलेशन छान होतं आपल्या स्कॅल्पचं किंवा केसांना चांगलं पोषण मिळतं त्या क्रीमचं. तर त्या छोट्या छोट्या गोष्टी आपण घरी फॉलो करायच्या, थोडे मसाज वगैरे करू, पण तिथं चांगला जास्त म्हणजे स्वतःला जरा आराम मिळतो, एवढा एक फायदा होतो. बाकी मी hair spa same as it is केलेला आहे घरी, तर तुम्ही रिझल्ट बघू शकता. You can see guys, किती सुंदर असा रिझल्ट आहे. छान असे हेअर, मी म्हणणार नाही की खूप असे केरेटिन किंवा स्मूथनिंग केल्यासारखे माझे हेअर झालेले आहेत, पण कोणत्याच parlour च्या हेअर स्पाने तुमची हेअर लगेच रिपेअर होणार नाही किंवा लगेच असे सुळसुळीत होणार नाही जसं व्हिडिओजमध्ये दाखवतात. त्याला वेळ लागतो, तसे ते प्रत्येक गोष्टीला मेंटेन करावं लागतं, वेळोवेळी त्या गोष्टी जाऊन parlour मध्ये कराव्या लागतात. तसंच काहीसं आपल्या घरीसुद्धा आपण जर काही केलं तर त्याला आपल्याला पेशन्स ठेवावे लागतात. तर आपण काही केलं तर पेशन्स ठेवावे लागतात आणि मी तो ठेवला आहे आणि मला त्याचा रिझल्ट मिळाला आहे आणि 80% मिळाला आहे, अजून 20% तर मला आरामशीर मिळेल. एवढा जो रिझल्ट आहे ना मला, माझ्यासाठी तोच खूप आहे. आणि अजून अनएक्सपेक्टेड गोष्ट काय घडली माहिती का, माझा हेअरफॉल पण रिड्यूस झाला. सिरियसली, म्हणजे मला विश्वास नाही बसत आहे, पण जवळजवळ 30 ते 40% हेअरफॉल माझा रिड्यूस झालाय. मग तो याच्यामुळे झालाय का कशामुळे झालाय, ते काही मला आयडिया नाही, पण हे लावल्यापासून ना माझं हेअरफॉल पण बऱ्यापैकी कमी झालेला आहे, कारण टँगल कमी होत आहेत, त्याच्यामुळे केस तुटायची पण शक्यता कमी होते. आणि ह्या क्रीममुळे काय होतं ना, आपल्या केसांना पोषण मिळतं. सो छान झालं आहे, रिझल्ट छान आहे. तुम्ही ही क्रीम आरामशीर घेऊ शकता, जसं मी सांगितलं त्या पद्धतीने वापरून बघा तुम्हाला काय रिझल्ट वाटतो आणि मग मला कमेंटमध्ये तुम्ही तसं कळवा, म्हणजे मलाही कळेल का तुम्हाला काय रिझल्ट आला आहे, कारण प्रत्येकाला वेगळा वेगळा रिझल्ट येऊ शकतो. काही जणांना खूप जास्त रिझल्ट चांगला येऊ शकतो, कारण त्यांचे हेअर जरा ऑलरेडी सॉफ्ट असतील. माझे हेअर ऑलरेडी खूपच डॅमेज झालेले होते, म्हणून मी ते करायचं ठरवलं घरी खरं तर. आणि बस मला रिझल्ट छान भेटला आहे, तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. मी असं म्हणणार नाही की मला अगदी सॅलून टाईप आणि खूप हायफाय रिझल्ट, खूप सुंदर रिझल्ट भेटला असं नाही म्हणणार, पण एक्सपेक्ट जेवढा होता त्याच्यापेक्षा चांगलाच भेटलेला आहे. ह्या क्रीमची ना मी लिंक तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये देईल. मला आहे ना स्वर्चकोफ प्रोफेशनल्स असं त्या क्रीमचं नाव आहे, तरी पण मी लिंक देईल, तुम्ही डायरेक्ट लिंकवरून परचेस करा आणि बघा तुम्हाला काय रिझल्ट वाटतो ते परवडेल तुम्हाला. आणि मला नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं. आणि असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत हा रिव्ह्यू नक्की शेअर करा. Thank you.